हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असाल. तुम्ही पण चांगले, मी पण चांगलीच आहे. तर हे बघा, मी सकाळी आंघोळ केले होते तरी अवतार बघा कसं झालं, केस नव्हते केले. तर चला तर स्वयंपाकाची तयारी. संडे तर उशिरा उठले, तर उशिरा सगळं स्वयंपाक. तर बघा मस्तपैकी फिक्का रस्सा केले, कोथिंबीर, अद्रक, लसूण, जिरं, कांदा, टोमॅटो टाकून शिजायला घातलं होतं आणि मस्त फिक्का रस्सा काढले. त्याच्यानंतर चिकनची तयारी केली, मस्त मसाला वगैरे वाटलं. आणि हे बघा महाराज आले, अजून काहीच नाही झालं का ओरडत होते मला. म्हणलं झालं झालं स्वयंपाक झालं म्हणलं. 1 वाजून चाललं होतं आणि आज मी खूप दिवसांनी घरकुल मसाला आणलं होतं. घरकुल मसाला आणले आणि मस्तपैकी भाजी केले. काय सांगते तुम्हाला, एवढी टेस्टी भाजी झाली होती ना चिकनची, खूप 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 भारी झाली होती भाजी. तर चिकनची भाजी पण एक नंबर झाली. आणि हे मसाला मी पिवळ्यातच टाकले डायरेक्ट, नाही का, इकडं फोडणी दिल्या ते टाकले, पण रस्सा लई भारी झालं होतं. तुम्हाला काही सांगते, उशिरा उठल्या ना कामच होत नाही बरं का. टायमाला उठला ना सगळं टायमात होतं. मग घाय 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 घाय, अजून काही स्वतःला पण आवरायला टाईम नाही. काय मग चला करायचं म्हणलं पटापटा, कारण भुका लागली होती. कारण सकाळी नाश्त्याला पण मी काही केलं नव्हतं. आंघोळ्या झाल्या, काय चहा बिस्किट खाल्लं होतं, त्याच्यावरच होतं आम्ही. तर हे बघा स्वयंपाक झाला, भाजी चाकून बघितले तर कसली कालवण एक नंबर झालं होतं. चला बघा तर्री बिर्री आली. त्याच्यानंतर बाजरीची भाकर केले मी, चपात्या केल्या, भात केले. पण असं आहे ना, एक आणि दीड चपाती खातात आणि पास करतात. एवढं स्वयंपाक करायला लावायचं घाई घाय आणि खाणं मात्र लई कमी ह्यांचं. काय करायचं, इलाज नाही. चपात्या बघा ना, आपल्या गावाकडच्या शेतातल्या गव्हाचं करते मी, पोटाने खाण्यासारख्या चपात्या होतात. खूप गहू मस्त आहेत आणि एवढी छान चपाती होते ना, काय सांगायचं. सगळ्या चपाती टुंब फेकतात बघा, तर्रीदार कालवण झालं. दीदीला फिक्का रस्सा आणि भात दिलतो. आणि हे केलं मी बाजरीची भाकर बरं का. ज्वारीचं पण पीठ असतं माझं, पण मला आज बाजरीचं खाऊशी वाटलं. कधी बाजरी, कधी ज्वारी, कधी. आणि हे बघा टाइमपास मी डान्स करत होते असंच जरा, नाही का. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी दीदीला तेल लावून केस केले तिचे. चला तर आजच्यापुरतं एवढंच, आज काही जास्त नाही. चला मग बाय बाय.